तर हीच साडी मी माझ्या एंगेजमेंटला घालणार आहे. देवी आईचा प्रसाद म्हणून पहिलाच कार्यक्रम राहील आणि पहिल्याच कार्यक्रमाला देवी आईची साडी घालणार आहे मी.
सेम आहे तुम्ही.
छान आहे ना रेड कलर? अरे बापरे मम्मी, पाऊस आला, कपडे ओले होऊन जातील सगळे. आज मी सुट्टी घेतली आहे.
कपडे काढ बाहेरचे पटकन.
हो, ओले होऊन जातील. काल रात्री पण ओले होऊन गेले होते ना.
हम्म.
ए मम्मी, एवढं छान पाऊस चालू आहे, मस्त गरम गरम भजी कर ना.
वाळे ना
पप्पा तुम्ही पालक आणली ना?
करणार आहे करणार. मग पप्पाने खूप सारा पालक आणलाय मळ्यातून, तुला आवडतो म्हणून.
आणले मळ्यातून.
वातावरण किती छान आहे.
चल कपडे घाला.
चला चल, मी तुला पालक घेऊन. मम्मी, झाले का पकोडे?
झाले ना बाई, तुझ्यासाठी छान मस्त स्पेशल गरमागरम कुरकुरीत पालक पकोडे बनवले, कारण पूजाला पालक खूप आवडतो ना.
आता खरंच मला पालक आवडायला लागले, आधी बिलकुल आवडत नव्हता.
आणि एकदम मस्त टेस्टी असे कुरकुरीत झाले. ऋतू ये ना, ऋतू पण खाते पुढे हॉलमध्ये.
हम्म
जाऊबाई, पूजाची जाऊबाई कशी खाते बघा पालक पकोडे. <laughs> आणि पूजा तुम्हाला सांगाल आता टेस्ट करून कसे झाले पालक पकोडे.
हम्म नक्कीच.
हे ग एक उचल एक
नाही, सगळे दे. या तुम्ही सगळे. अरे हे बघा आपला उंदीर, उंदीर बघा उंदीर.
खवैया येतो खवैया.
खाऊन आलो. या तुम्ही पण खायला.
कसे आहे भजे मग?
एक नंबर.
वा, कढई खूप छान आहे ग मम्मी.
हम्म, नवीन कढई.
हो, मी रोज घरी येते, मला रोज नवीन भांड दिसतं.
मग आम्ही घेतो, आम्हाला लागतो रेसिपीला. मस्त इथे गरम गरम भजी, पालक पकोडा आणि सॉस त्याच्यासोबत तयार आहे. आणि सर्वजण वेट करताय पुढे हॉलमध्ये, मिस्टरांना पण खायचे. आली आली घेऊन आली.
ए अरे आवर ना, दे ना.
वेटिंग वेटिंग चालू आहे.
हम्म बसा खा.
वेटिंगला आहे तुम्ही.
पूजा तू इकडून बस ना खुर्ची घेऊन.
आवर.
हम्म खूप क्रिस्पी झाले भजे, एकच नंबर. हम्म हे माझे फेवरेट भजे.
मीठ टाक याच्यावर, मिरचीवर. बघितलं ना, आज पूजा घरी आहे तर तिला काय काय खायचंय आज. आजच्या दिवशी ती सर्व काही डायटिंग वगैरे सर्व बाजूला ठेवणार आहे आणि स्वतः तर खाते पण मिस्टरांना पण बोलून घेतलंय तिने आणि त्यांना आता सँडविच द्यायची. घे.
ओ,
अरे बापरे, thank you.
तुम्हाला पण आणू का?
नको, झालं.
राहू दे ना.
माझ्या एखाद्या कार्यक्रमात.
ही केवढ्याला घेतली होती?
हे मी चारशेला घेतले वाटतं.
दाखव कसं आहे.
हे मी चारशे रुपयाला घेतलंय ना.
हां, चारशे. हम्म, छान आहे.
छान आहे ना हे,
छान दिसतं
सिल्वर.
कशावर पण चेंज होईल, सूट होईल असं.
याच्यावर आहे ना, याच्यावर आहे ना प्लेन साडी पण खूप भारी दिसेल.
तुला गोल्डन पण घेतलं होतं ना आपण, कुठे ते?
हा, गोल्डन पण आहे हे. काय
हां, हे गोल्डन.
हे गोल्डन, याला नेटच्या बाहेर लावलंय मी.
हम्म.
हे पण छान आहे.
हम्म.
म्हणजे हे हे ब्लाऊज असे घेऊन ठेवले मी, इमर्जन्सी कधी म्हणजे घालायचं ठरलं ना तर मग घालता येतं नाही का.
अगं त्या दिवशी मी पण आहे ना ना- ते नाशिकला गेली ना. हा.
हम्म.
चला मी तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवते. ही माझी सगळ्यात पहिली साडी ना ग मम्मी,
नाही का, त्याच्या आधी ती वाली घेतली होती तू रेड ही वाली.
ही घेतली होती ना, ही घेतली होती सगळ्यात आधी तरी.
हा.
ही सुपारीच्या दिवशी घेतली होती मी.
हां,
काढू का?
तेवीसशे रुपयाची साडी घेतली ना ही आपण. हिची प्राइस तेवीसशे रुपये.
हम्म तेवीसशे रुपये.
तेव्हा ही कांजीवरम न्यू न्यू पॅटर्न आलेलं होतं ना, त्यावेळेस ही घेतलेली पूजाला.
मम्मी ही साडी पण साऊथ इंडियन लुक करून किती सुंदर दिसेल ना.
मग आता घातली ना ती.
हां, छान आहे.
घालेल मी एक दिवस ही साडी.
हं. व्यवस्थित आता ती पण बॅगमध्येच ठेवू. कसलं पार्सल आहे? हां, त्या दिवशी तू मागवलं होतं ते का?
कसं आलंय काय माहिती बाबा. हम्म दिसतो तर छान आहे, पुरला पाहिजे माझ्या ढेरीला. <laughs>
ढेरी कमी कर.
हम्म
बेल्ट छान आहे, गोल्डन.
ए भरपूर मोठा आला ना ग.
हम्म.
आणि ना जे आपण साऊथ इंडियन लुक करू ना, हे बघ त्याच्यावर खूप सुंदर दिसेल.
साखळी आहे त्याला. हम्म.
आता ह्या साडीवर पण असं
हम्म. हा फक्त ऐंशी रुपयाचा होता ना?
हे बघ बसला.
हम्म.
बसला बसला.
हे हा कोणत्या साडीवर आणलाय माहिती का? सगळ्यात मेन ह्या साडीवर आणलाय. ह्या साडीवर मला ना शूट करायचे साऊथ इंडियन, आणि त्याच्यासाठी मी हा बेल्ट मागवला होता.
हां, छान आहे, छान आहे.
मस्त आहे ना?
हार सेट सर्व आहे. पूजाच्या सासूबाईंनी ही साडी आणि हार तिला दिलेला आहे.
हा तो पण खूप छान दिसेल.
तोच छान दिसेल आता.
आता खोलती कशाला एवढी पूर्ण?
छान आहे ना मम्मी साडी? दाखवते ना सगळ्यांना, माझ्या सगळ्या मावशांना दाखवते.
हां, दाखव दाखव, चल. हो, मावशींना दाखव. छान आहे.
छान ही साडी घातल्यावर छान दिसेल मला. आणि याच्यावर हा बेल्ट पण मॅच झाला ना.
हम्म.
हा प्रॉपर गोल्डन आहे ना, म्हणून मी असं
हम्म.
याच्यावर कसं ब्लाऊज माहिती का, तसंच ते छान दिसतं असं तो.
मागवलं. याच्यात पिशव्याचे वाटतं.
हम्म. माझ्यासारख्या सेम मागवल्या का?
हो अगं म्हटलं परत दुसऱ्या कशा येतात.
नाही नाही, थोडीशी डिझाईन वेगळी.
वेगळी डिझाईन थोडी.
हम्म. माझ्या थोड्याशा माझ्या याच्यावर अशी फुलं नाही आहे, प्लेन आहे, प्लेन मागून.
तुझी कोणती आहे?
ही केवढ्याला आला?
पण त्याच मागवल्या मी, सेम मागवल्या होत्या.
हां हां, तेच.
हे केवढ्याला आला?
हां, अशीच आहे, अशीच आहे माझी पण.
दीडशे रुपयाला का ग? एकशे सत्तर ना? तीन चार.
एकशे सत्तर.
ही ना आता साड्या संपत आल्या, कपाट वरती भरले पूर्ण.
संपत आल्या साड्या, आमच्या ऋतूच्या साड्या संपत आल्या.
अगं कपाट पूर्ण भरलं, कपाटात ठेवायला जागा नाही, असं सा- साड्या संपल्या आता दुसऱ्या.
मम्मी हा बेल्ट पण याच्यातच ठेवून देते.
हा ठेव,
तू छोटी कॅरी बॅग कुठे गेली?
मी साडीच घालत नाही त्याच्यामुळे काही संपत नाही.
पिशवी खूपच खराब झाली आहे, डायरेक्ट जुनी दिसायला लागली ती आता. पण साडीला चमक आहे साडीला खूप.
ती पिशवीत नको घालू आता. हम्म व्यवस्थित घडी घाल.
साडीची घडी पण व्यवस्थित घालावी लागेल मला.
हम्म ही साडी तर फक्त किती साडेतीनशे रुपयाची आहे ना?
नाही ग, साडेचारशे.
नाही ग,
साडेचारशे का? हम्म.
नाही खरं तिचा घागरा शिव आणि ना वरती ना नेव्ही ब्लू कलरचा ब्लाऊज शिव.
एक भारी दिसेल पूजा बरं का. हा छान दे. हे ब्लाऊज काही नाही आहे तुला, कशावर नंतर काम येईल.
ब्लाऊज काही नसतं, ब्लाऊज काय.
याच्या स्लीव्ज काढून घेऊ आणि हाफ स्लीव्ज होऊन जाईल.
हा काय कर तू, हा तू आहे ना ते नेव्ही ब्लू कलर सारखं वरती टॉप शिवून घे, ती जी बाईची डिझाईन आहे ना ती काढून त्याला लाव.
हा
हम्म, असंच करते मी आता.
पण तिला काळपट झाली ती एकदा वॉश करून घे.
साडी ड्रायक्लिनला टाकते सगळ्यात आधी तर.
हम्म. अगं कशाला घरातच शॅम्पूमध्ये भिजवून धुवून काढायची, एवढी ड्रायक्लिंगला घालायची कशाला?
तू एकदाच घातली ना ती? एकदाच घातली.
एक दोन दोनदा घातली ना ही साडी.
शॅम्पूच्या पाण्यामध्ये भिजवली तर ती एकदम भारी चमकल.
हा दोनदा घातली, एकदा कलर संगीतला घातलं होतं ना.
हम्म. फक्त ती सिल्वर बॉर्डर आहे ना ती जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायला लागणार. आता कोणती साडी?
ही साडी.
हां ती दाखव. ती तर फक्त सहाशे रुपयाची साडी आहे.
हम्म.
माझं कोणच
बॉटल ग्रीन कलर आहे तिचा. मागच्या वर्षी मी वटपौर्णिमेला घातली होती ना.
ही घातल्यावर खूप छान दिसते पण. हम्म. याच्यावरचा ब्लाऊज तुमच्या घरी वाटतं ना?
रेड कलरचा ब्लाऊज.
हम्म.
हम्म छान आहे ती पण.
ही सौरभच्या साखरपुड्याची.
हा ती पिस्ता कलरची ती आत्ता घेतलेली आहे ना.
हम्म.
मला काय वाटलं माहिती का, इथे ना फक्त एकच साईड
जिम्मीचू. ही साडी ना आत्ता सौरभच्या एंगेजमेंटच्या वेळेस पूजाने घेतली होती, जिम्मीचू. आणि तेराशे, हां साडेतेराशेची आहे ना.
हम्म.
कलर पण छान आहे, पिस्ता कलर आहे, मस्त आहे.
साडे तेराशे. ही सौरभच्या हळदीची साडी.
अगं अजून हळद नाही, अजून तारीख नाही, अगं काय
तारीख पण नाही अजून.
माझं प्लॅनिंग थोडं कसं आधीच
ठरवलंय पूजाने सौरभ दादाच्या हळदीला.
मी हीच साडी घालणार आहे सौरभ दादाच्या
ते
आणि त्याचं ब्लाऊज पीस बघा सुंदर.
साखरपुड्यात. खूप सुंदर आहे याच्यावरचं ब्लाऊज.
ते लांबाईचं शिवणार आहे ना तू?
हा फुल स्लीव शिवणार आहे, खूप छान दिसेल.
बोट नेकचं शिवायचं पुढून.
हम्म छान आहे, सिम्पल आहे.
तू घातली होती ना ही साडी शंभर केच्या सेलिब्रेशनला होती, घातल्यावर छान दिसते रात्रीची.
हम्म छान आहे, छान आहे.
तिला असे हे डाय हे काठ आहे ना डायमंडचे,
हा ठेव,
ही अशीच ठेवते.
दाखव ना पण ती काढून कशी आहे. <laughs>
बघा सगळे, ही साडी महालक्ष्मींची, महालक्ष्मींना घेतली होती ना तू मावशीच्या मा-, मागच्या वर्षी, तर हीच साडी मी माझ्या एंगेजमेंटला घालणार आहे देवी आईचा
हा
सेम आहे तुम्ही.
प्रसाद म्हणून. पहिलाच कार्यक्रम राहील आणि पहिल्याच कार्यक्रमाला देवी आईची साडी घालणार आहे मी. छान आहे ना रेड कलर, याच्यावर साऊथ इंडियन लुक खूप छान दिसेल, आवडेल तुम्हाला पण.
हा हम्म, दाखव ना आता. तर ही साडी आहे ना महालक्ष्मींना मीच घेतली होती, दोन घेतल्या होत्या, त्यातली एक साडी पूजाला दिली तिच्या मावशीने आणि खूप सुंदर आहे.
तर पूजा बोलली की हीच मी साखरपुड्याच्या दिवशी ना
हम्म, पहिली साडी असते ना माहेरची, तेव्हा घालेल.
हम्म तेव्हा नेसणार आहे. त्याच्यावरती ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे अजून,
सुरेखा मावशीने याची वरती साडी ठेवली.
साडी तुझी व्हाईट साडी आहे ना, तू किती गोरी दिसते त्या साडीत, किती छान दिसते, म्हणून मी ही घेतली.
म्हणून तू घेतली.
असं सोमवार प्रदोष वगैरे असल्यावर घालायला छान वाटेल ना.
हम्म चारशे रुपयाची.
चारशेच रुपयाची, फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं त्याच्यावर.
अगं आम्ही सुरतला गेलो होतो ना बॉम्बे मार्केटला, हिने दोन साड्या घेतल्या, त्यातली त्यातली ही साडी एक व्हाईट. मी बोलली होती नको घेऊ नको घेऊ, पण तिचं खूप चाललं होतं घ्यायचीच आहे घ्यायचीच आहे घ्यायचीच आहे. म्हटलं घे मग बाई.
छान आहे ना, सोमवारला प्रदोषला लग्नानंतर घालेल मी.
हां कॉटन आहे, कॉटन चारशे रुपयाची. मी घेतली तर पाचशे साठ रुपयाला ही साडी.
ही साडी बघा, ही साडी मी नेसणार आहे माझ्या जेव्हा मी चुडा भरेल ना लग्नाचा तेव्हा.
चुडा भरायच्या दिवशी आत्ताच घेऊन ठेवली.
छान आहे ना, त्याच्यावर हिरव्या कलरचे काठ आहे मस्त. आणि ना मला खूप हौस होती बा, हो हिरवा चुडा भरेल आणि हिरवे काठ आहे ना त्याला, मग छान वाटेल ना असं.
चुडा हिरवाच भरता ना म्हणून मग छान आहे. आणि पूजाला ना बांधणीची साडी घ्यायची होती बरं का ऋतू,
हा खूप हौस होती मला बांधण्याची.
छान आहे आणि कलर
बांधणीची मग पण ही स्वस्तात मस्त भेटली, फक्त सहाशे रुपये.
ही सहाशेला साडी
बांधणीच्या होत्या पंधराशे पंधराशेला.
भारी पडली ती हम्म.
कापड पण छान आहे ना तिचं, आणि त्याच्यावर खडे पण आहे मेन म्हणजे.
अगं बॉम्बे मार्केटलाच घेतली ही साडी पण आम्ही.
मला खूप आवडली आणि मला असं झालं नाही मी आता ही साडी घेणारच.
छान होती.
दाखवते मी हे व्हाईट कलरचं ब्लाऊज मी असं व्हाईट साडीवर घेतलेलं, रेडीमेड आहे हे, पण खूप सुंदर आहे ना.
हम्म.
त्याच्या बाह्या पण खूप छान आहे.
त्या साडीवर नाही वाटत त्या व्हाईट साडी.
हे वाला सिल्वर ब्लाऊज हे कोणत्याही डिझायनर साडीवर मॅच होईल असं घेतलं होतं चारशे रुपयाला. हे पण छान आहे. आणि हे गोल्डन, याला मस्त नेटच्या बाह्या लावल्या मी, हे पण छान आहे. असं रेडी टू गोला घालायचं असेल तर हे तीनशेचच आहे.
तीनशेच आहे ना, तीनशे का साडेतीनशे.
आणि हे असंच घरामध्ये पीस होता ग्रीन कलरचा, म्हटलं ग्रीन कलरचा एखादा ब्लाऊज नाही आपल्याला घेऊन शिवून घेऊ आपण.
याच्यावर पण होईल, त्याच्यावर पण होतंय.
हा याच्यावरती पण होईल मॅच,
ह्या साडीला पण मॅच होईल हे, कारण याच्यावर पण चेक्स आहे, याच्यावर पण चेक्स आहे, पण तरी पण साडीवरचा ब्लाऊज शिवायचा.
हा चेक्स तेच ते होईल होईल पण ते असं सांगते इमर्जन्सी.
पण ह्याच्यावर ग्रीनच छान दिसल पूजा. हम्म. आणि हे वेल्वेटचं, तर माझी एक ग्रे कलरची डिझायनर साडी ना, त्यावरचं ब्लाऊज पीस खूप छान असं मस्त डायमंडने स्पार्कलने भरलेलं होतं ना, तर ते पूजाने तिच्या मापावरती ना शिवून घेतलं, कारण ते मला बसत नव्हतं म्हणून.
शिवलं होतं. आणि हीच साडी मी आणि हीच साडी मी प्रियंकाच्या लग्नात घातलेली होती.
तू हीच घातलं होतं ना? हो.
खूप सुंदर दिसत होतं मला हे, खूप मस्त होतं. कलर पण बघा किती छान आहे त्याचा, वेल्वेट आहे. आणि आता हे ब्लाऊज मला येत नाही, मी थोडी जाड झाली ना, थोडी म्हणजे झालीच आहे.
थोडी नाही आणि पूजाच्या ज्या पण साड्या होत्या ना आतापर्यंत तुम्हाला दाखवल्या, यातली एक साडी मिसिंग आहे, ती दुसरीकडे गेलेली आहे, ग्रीन कलरची वेल्वेटची, ती नाही आहे याच्यामध्ये.
हा, पण तुम्ही बघितलेली अमोल भाऊंच्या लग्नामध्ये, तुमच्याच लग्नात घातली होती बघा ती ग्रीन वेल्वेट.
येलो पण येलो घातलेला
मागचे जुने व्हिडिओ बघा, तुम्हाला त्यामध्ये दिसेल. आता हा सर्व पूजाच्या साड्यांचा पसारा कपाटमध्ये व्यवस्थित ठेवून दे.
मम्मी अजून एक येलो साडी ना यांच्या लग्नातली.
हा ती येलो कलरची ती ऋतूला दिली ना तू हळदीला. आम्ही ना गणपती बाप्पा बसण्याच्या आधीच जाणार आहे सुरतला आणि पूजाच्या लग्नासाठी साडी, लेहंगे, घागरा सर्व तिकडून आणणार आहे.
हो,
अगं मग गणपती बाप्पा बसल्यानंतर दहा दिवस जाता येणार नाही घर लावून. त्यानंतर नवरात्री पित्तरपाट्यामध्ये घ्यायचं नाही पंधरा दिवस कपडे, नंतर नवरात्री, नंतर दिवाळी.
पित्रा नवरात्री.
तू सांग मला वेळ आहे का?
आणि दिवाळीमध्ये रेट वाढून जातात.
मग ते बोलले आत्ताच तुम्हाला व्यवस्थित सर्व बघायला भेटेल. आता तुम्हाला सर्व काही पूजाचे कपडे वगैरे दाखवले नाहीये, एक दिवस एखाद्या व्हिडिओमध्ये ते पण दाखवेल मी. एवढी सुटकेस भरलेली आहे, अजून कपाट भरलेलं आहे, पूजाच्या साड्या ठेवायला जागा नाहीये, पण काहीतरी करू आता ऍडजस्टमेंट कुठेतरी ठेवू.
ही एक साडी जी मी विसरून गेले होते,
हम्म
याला याच्यावर पूर्ण डायमंड आहे बघा.
हम्म काल पिशवीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
बोल पुढे.
आणि परत एकदा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.